पुढील कार्यक्रमाला जायचंय म्हणून त्यांना त्या निमित्ताने यानंतर मी आमंत्रित करणार आहे. मान्यवर जी बोलणारे आहेत त्यांना विनंती आहे की आपण थोडक्यात भावना आपल्या व्यक्त करायच्या आणि जागेवरून कोणी या निमित्तानं हलू नये ही नम्रतेची विनंती.
कैलासवासी, आपल्या सर्वांचं आदरस्थान, एक आगळं वेगळं नेतृत्व वल्लभशेठ बेनके यांच्या आज दशकीय विधीनिमित्त जमलेले सर्व त्यांचे आमदार, खासदार, आजी माजी, त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, ज्या ज्या सत्ता त्यांनी उभ्या केल्या राहिले त्या त्या सत्तेतले आलेले सगळं प्रशासन, ग्रामस्थ, विविध विकास सोसायट्यांपासून तर सगळी लोक, माझ्या माता भगिनी, मग त्याच्यात आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील. आज जास्त वेळ घेणं योग्य ठरणार नाही, परंतु एक असं नेतृत्व गेलं की ज्या नेतृत्वात धार होती, पण एक गोष्ट त्यांच्याकडून शिकण्यासारखी होती, ती म्हणजे की त्यांनी कधीही कुणाच्या पायात पाय अडकवला नाही, तो कोणत्याही पक्षाचा असो. एक उत्तम उदाहरण मी तुमच्या समोर आहे. ताईने केलं ते तिनेच केलं आणि मी केलं ते मीच केलं, हे सांगायची त्यांना गरज पडली नाही. कार्यकर्त्यांना सतत डोळ्याचा धाक, आदरयुक्त भीती होती. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुणे जिल्ह्याचे ते जिल्हा अध्यक्ष झाले. आता मी बहिणाबाई आहे दिलीप मोहितेंची, ते शिवसेनेतले आहेत, पण उपोषण उपोषणाला बसले आणि उपोषण सोडायची पद्धत जर तुम्ही बघितली असते, म्हणलं कळतं का तुला, सत्ता आपली, उपोषणाला बसले, बरोबर का नाही भैया? आणि मग एका मिनिटात उपोषण सुटलं. म्हणजे एक आदरयुक्त दरारा होता, तो प्रत्येकावरच होता. पक्षापेक्षा बाहेरच्या पक्षातली लोक देखील तितका सन्मान करायची, कारण त्या नेतृत्वाला अगदी युतीच्या सरकारमध्ये सुद्धा बांधकाम खात्याचे सेक्रेटरी सुद्धा म्हणायचे की त्या काळात ते, जसं आता आधीच्या संजय काळेंनी सांगितलं, आठवण करून दिली की भापकरला सांगितलं, जेवणाची तयारी करायला लावली, सहा महिन्याचा अबोला तुटला, पण तिथले अधिकारी सुद्धा प्रशासनातले सांगायचे की आम्ही जुन्नर तालुक्यात येतोय कळल्यानंतर आमची सगळी सोय वल्लभशेठ करायचे. म्हणजे वरपासून खालपर्यंत नखशिखांत नजरेतून सगळं करणारा आणि नजरेचा धाक असणारा, परंतु त्या नेतृत्वाला महाराष्ट्राच्या पटलावर त्या विधानसभेमध्ये मंत्रीपद भूषवता आलं नाही, पण मंत्र्यापेक्षा जास्त ताकद निश्चित त्यांच्यात होती हे सांगायलाही आशाताई कमी पडणार नाही. आणि अशा नेतृत्वाला आज सलाम करण्याचा आपला शेवटचा दिवस असला तरी वर्षानुवर्ष हे नेतृत्व समाजाला दिशादायक ठरणार आहे. तो वसा आणि वारसा घेऊन चालत असताना या सगळ्या प्रक्रियेच्या मागे असणारी मुलं आणि बायको, आम्ही राजश्रीताईबद्दल बोलू की जेव्हा एखादा कर्तबगार पुरुष जे काही करतो त्या व्यक्तिमत्वाच्या मागे कोणी असो, आई असेल, बहीण असेल, बायको असेल, मुलगी असेल, कोणी असेल, त्याच्यामध्ये आमच्या राजश्रीताई कमी पडल्या नाही. राजश्रीताई बेनके यांचं मोठं योगदान या राजकीय पटलावर आहे, ते पडद्या मागचं आहे. काय वेदना सोसायच्या, मुलांसाठी, नवऱ्यासाठी जे जे करावं लागेल ते ते त्यांनी केलं. त्या वहिनी साहेबांना सुद्धा आज आपण सलाम केला पाहिजे. त्या कुटुंबातल्या महिलांना देखील आपण म्हटलं पाहिजे. ज्या मुलाने पप्पाचं आयुष्य वाढवलं त्या अमोल भाऊसाठी सुद्धा बोललं पाहिजे. डॉक्टर म्हणून एक मुलगा डॉक्टर व्हावा, एक मुलगा शेती सांभाळावा आणि एक मुलगा राजकारणात यावा माझ्यासोबत असं वाटणाऱ्या बापाच्या इच्छा पूर्ण करणारी ती आई, ती बायको असावी लागते, तेव्हा घडतं. आता मी महाराजांचं ऐका नव्हते, पाच दशक्रिया तालुक्यात आहेत, सगळ्या महत्वाच्या असल्यामुळे उशिरा येऊन जादा बोलणं योग्य नाही, पण आज मराठा महाराष्ट्र आरक्षणाच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, त्यामुळे जादाचा वेळ घेत नाही. पण असं नेतृत्व पुन्हा होणे नाही. आपण आपला वटवृक्ष गमावला याचं दुःख निश्चित आहे. म्हणून या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, तालुका अध्यक्षापासून सर्व संघटनेच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने, कारण प्रदीप दादा बसलाय, ज्या प्रदीप दादाने पहिल्यांदा मला बेनके साहेब आजारी पडल्यानंतर पहिल्यांदा नेणारा कोणी व्यक्ती असेल तर प्रदीप दादा कंद, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, त्यांनी मला त्या ठिकाणी नेलं आणि माझी भेट घडवून आणून ठेवले. आप्पा पण आहे ते. परंतु मला एवढंच सांगायचंय की आपण एका चांगल्या नेतृत्वाला गमावलं आहे आणि ती खंत आपल्या मनात कधीच कुणाच्याच नाही, कुटुंबाला नाही, संपूर्ण जिल्ह्याला नाही, तर महाराष्ट्राच्या विधानसभेत सुद्धा असं नेतृत्व होऊ शकत नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटतं. आणि म्हणून माझ्या बुचके परिवाराच्या वतीने सुद्धा, कोंडाजी बाबा डेरे आश्रम या अध्यक्ष या नात्याने सुद्धा, या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने आणि सरकारमध्ये असणारे देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार, कारण या कुटुंबामध्ये सदैव ज्यांचा आशीर्वाद लाभले ते शरदचंद्र पवार साहेब येऊन त्या दिवशी भेटून गेले, अजितदादा पवार सुद्धा भेटून गेले, परंतु त्या सगळ्यांचं सगळ्यात मोठं श्रेय कोणाचं असेल तर ते शरद पवार साहेबांचं आहे. हे विसरून चालणार नाही, कारण या कुटुंबाला चाळीस वर्ष ज्यांनी संधी दिली त्या नेत्याला देखील सलाम. आणि पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करून थांबते. ओम शांती, ओम शांती.
यानंतर.
कारखाना चालवा, कारखान्यामध्ये शेतकऱ्यांचे हित आहे. बेनके साहेबांसहित अजून अन्य पाच जणांना घेऊन बेनके साहेबांनी सार्वजनिक जीवनाची सुरुवात केली. दोन वर्षापूर्वी एकमेकासमोर उभे टाकलेले निवृत्ती शेठ आणि बेनके साहेब एकत्र झाले. पुढं पवार साहेबांचाच काँग्रेस पक्षात प्रवेश झाला, साहेब मुख्यमंत्री झाले, बेनके साहेब त्या ठिकाणी काम करत होते. नव्वद सालच्या विधानसभेमध्ये तालुक्यातल्या काही बेनके साहेबांच्या उमेदवारीला आणि निवडणुकीला विरोध केला. त्या गटात असलेले गणपतराव आणि दशरथ पवार बाकी बेनके साहेबांबरोबर आले. नव्वदला बेनके साहेबांना यश मिळालं. पांडुरंगी सांगितल्याप्रमाणे ब्याण्णवला आमच्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना त्यांनी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला साथ दिली. त्यावेळेसही हा गट विरोधात होता. बेनके साहेबांचं नेतृत्व आणि कसोटी त्या ठिकाणी कामाला आली. पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये सत्ता त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना मिळाली. सत्त्याण्णव साली गुलाबशेठ नेरकर आणि हे सगळे साक्षीदार आहेत की मला आय काँग्रेसचं अध्यक्षपद आग्रह करून दिलं. दोन वर्षाकरताच दिलेलं होतं. नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाली. पुढे बारा वर्ष मला हे पद सांभाळावं लागलं. पंच्याण्णव साली बेनके साहेबांना पराभव पत्करावा लागला. पस्तीस आमदार अपक्ष महाराष्ट्रातले निवडून आलेले होते. काँग्रेस पक्षाची सत्ता गेलेली होती. म्हणून नव्याण्णव साली राष्ट्रवादीच्या स्थापनेमध्ये पुन्हा बेनके साहेबांना उशिरा तिकीट मिळालं, परंतु परत पराभव झाला. आणि दहा वर्षाच्या या विजनवासामध्ये बेनके साहेबांनी आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेतलं. साहेब मुंबईला जात नव्हते. वळसे पाटील साहेबांनी पुढाकार घेतला, म्हणजे वल्लभशेठ गावाला काय करता. आणि मग वळसे पाटलांनी जालन्याला त्या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम बेनके साहेबांचा तेवीस जून विक्रमसिंह पाटणकर, मधुकर पिचड, वळसे पाटील साहेब. वळसे पाटील साहेबांनी सांगितलं, वल्लभशेठ शहरातला गाडी देतो, फिरतोय, काम करतोय चांगलं. मला जीप घेऊन दिली. आमचं काम मोठं त्या ठिकाणी चालू झालं. राष्ट्रवादीच्या जी काही चिंतन शिबिरं मेळावे असायचे महाराष्ट्रभर, सुरतला असेल त्या ठिकाणी, डेहराडूनला असेल, तिकडं सुद्धा घेऊन गेलेले आहेत. या एवढ्या मोठ्या वाटचालीमध्ये रात्रंदिवस आम्ही बरोबरीनं राहिलो. बेनकेताईंनी ताईंनी सगळ्या कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी फार भरपूर अशा प्रकारचे केलेले आहे. सकाळी बेनके साहेबांची आंघोळ झाल्यानंतर नाश्त्याला हाक मारली तर शरद आला का म्हणून विचारा करा विचारणा करायची. रात्री झोपायला गेल्यानंतरच आम्ही एकमेकापासून ताटातूट झाली. पन्नास वर्षाच्या सार्वजनिक जीवनात बेनके साहेबांबरोबर पंचवीस वर्ष त्यांच्याबरोबर सावलीसारखं राहता येलं. आमची कुवत नसताना आम्हाला त्या ठिकाणी पदं देऊन मोठं केलं, ही जाणीव निश्चितपणानं आमच्याकडे आहे. दहा वर्षाचा त्यांना कालखंड हा आजारपणाचा गेला. कुटुंबियांनी, डॉक्टर अमोलनी भरपूर अशा प्रकारची साथ केली. अतुल दोन हजार एकोणीसला आमदार झालाय. अतुल शेठ विचारायचे बेनके साहेबांना की आमदार कोण आहे तालुक्याचे? स्वतः बेनके साहेब स्वतःच्याच हातीला छातीला हात लावायचे आणि सांगायचे मीच आमदार आहे या तालुक्याचा. त्यांना सातत्याने काही वर्मी त्या ठिकाणी होत्या. राजकारणात सगळी स्वप्न पूर्ण होत नाही, काही खंत राहते. बेनके साहेबांच्या ठाई त्या ठिकाणी होती. अतुल आता या ठिकाणी सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करतो. आपल्या वडिलांनी पन्नास वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं. तुम्हाला समाजाच्या पासून बाजूला जाता येणार नाही. वडिलांचा वारसा पुढे चालवायचा याची खुणगाठ आपण मनाशी बांधा. बेनके साहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये एका ब्राह्मण महिलेला नारायणगाव सारख्या गटाबद्ध जिल्हा परिषदेचं त्या ठिकाणी सदस्य केलं आणि जुन्नर सारख्या शहरामध्ये रेश्मा इनामदार ह्या मुस्लिम महिलेला त्या ठिकाणी अध्यक्ष केलं. हे धाडस फक्त बेनके साहेब करू शकतात. तालुक्यातल्या सगळ्या कीर्तनकारांचा सत्कार करायचा असताना अंधश्रद्धा निर्मूलनाचे श्याम मानव तिथं आणून वळसे पाटलांना त्या ठिकाणी समझोता करावा लागला आणि तणाव वातावरणातला निवाळला. आणि वळसे पाटील भाषणामध्ये जाहीरपणाने म्हटले की या इतक्या टोकाच्या गोष्टी फक्त वल्लभशेठ करू शकतात, दुसरं कोणाचं एक काम नाही. नाहीतर श्याम मानव आणि वारकरी संप्रदाय विळा भोपळ्याचं नातं सुद्धा बेनके साहेब एकत्र आणू शकत होते. असा जिगरी नेता, आमचा सहकारी बंधू आणि सगळ्याच भूमिका ज्यांच्या ठाई आम्ही पाहिल्या असे बेनके साहेब आनंदात विलीन झाले. खूप काही आठवणी त्यांच्या आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांना, अनेकांना तालुक्यातल्या त्यांचा खूप सहवास मिळाला, परंतु मला वाटतं त्यांच्या कुटुंबानंतर जास्त जो माझ्या वाट्याला आला अशा प्रकारची भावना आहे. सतत या आठवणी जगतच आम्हाला पुढची वाटचाल चालायची ही भावना मनामध्ये ठेवू. आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं साहेबांना खूप खूप या ठिकाणी मी भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली अर्पण करतो. हरिओम शांती.
यानंतर जगन्नाथ बापू शेवाळे वक्त्यांना विनंती, आपण थोडक्यात श्रद्धांजली.